नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील नागरिकांचा मतदानावर बहिष्कार. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे छत्रपती राणी इंदुमती देवी बेघर संघटना रजिस्टर हुपरी यांच्या वतीने गेल्या 10 वर्षांपासून बेघर कुटुंबांना निवाऱ्यासाठी धडपड करत आहेत. संघटनेमार्फत गट नंबर 925 8 अ 1 मागणी करण्यात आली होती, पण न्यायप्रविष्ट असल्याने गट नंबर 795 जागा मागणी केली आहे. संघटनेमार्फत लागणारी कागदपत्रे ना हरकत दाखले हुपरी नगर परिषदेला उपलब्ध करून दिले आहेत, पण आज तागायत त्याचा निर्णय लागलेला नाही. सदरचे जिल्हाधिकारी कार्यालयाला कागदपत्राची पूर्तता करून त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी 2 दिवसात त्यांचा पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. आमच्या मागणीचा विचार करून लवकरात लवकर निर्णय द्यावा, अन्यथा येणाऱ्या 2024ची लोकसभा निवडणुकीच्या वेळी 250 कुटुंब जवळपास 1000 ते 1200 मतदानांवर बहिष्कार करण्यात येईल, असे छत्रपती राणी इंदुमती बेघर संघटना अध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी पत्रकार परिषदेत बोलत असताना दिली. विद्याधर कांबळे, संभाजी माळी, उदय कंगणे, रवींद्र कांबळे, यशवंत सरवदे आदींच्या सह्यांचे निवेदन देण्यात आले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.